सर्वांना आजच्या या सुंदर दिवसाच्या शुभेच्छा. सुंदर दिवस याच्यासाठी की रोटरी क्लब ऑफ इंदापूर सेंट्रल आपल्यासाठी एवढं छान ॲप घेऊन आलेला आहे. या ॲपची किंमत मार्केटमध्ये 1500 रुपये आहे, पण रोटरी क्लब ऑफ इंदापूरतर्फे हे ॲप सर्व विद्यार्थ्यांना फ्री ऑफ कॉस्ट दिलं जात आहे. त्याची कुठलीही कॉस्टिंग आपण घेणार नाही आहे. रोटरी क्लब ऑफ इंदापूरचे संस्थापक अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर यांचं आम्हाला दरवर्षी वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतं. इंदापूरमध्ये रोटरी क्लब आणण्याची संकल्पना दादांची होती आणि दादांनी रोटरी क्लब ऑफ इंदापूरची स्थापना केल्यानंतर सतत इंदापूरमध्ये सामाजिक क्षेत्रात असतील, शैक्षणिक क्षेत्रात असतील, वैद्यकीय क्षेत्रात असतील, रोटरी क्लब ऑफ इंदापूरनी प्रत्येक वेळी चांगलं काम केलेलं आहे आणि दरवर्षी रोटरी क्लबचा कामाचा आलेख हा चढता आहे. रोटरी क्लब ऑफ इंदापूर सेंट्रलचे अध्यक्ष ज्ञानदेवजी डोंबाळे सर यांनी देखील क्लबची सुरुवात केल्यानंतर प्रत्येक वर्षी सामाजिक शैक्षणिक क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी दाखवलेली आहे. आमचे मार्गदर्शक वसंतरावजी माळुंजकर सर, जे आता योगायोगाने आपलं नशीब आहे की इंदापूर तालुक्याचा माणूस जिल्ह्यामध्ये बेसिक एज्युकेशन अँड लिटरसीचा डायरेक्टर आहे, त्यामुळे आपल्याला शैक्षणिक क्षेत्रामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये यावर्षी जास्तीत जास्त काम करण्याची संधी मिळणार आहे. आमचे सर्व उपस्थित असलेले रोटरी मेंबर्स समीरजी सूर्यवंशी, राजाराम सागर, दादा काळे आणि सगळे म्हणजे रोटरी मेंबर प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित असतात आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा धडाडीचं काम करतात. मी आपल्याला या ॲपची माहिती देण्यासाठी आलोय. हे जे ॲप आहे अतिशय कॉम्पॅक्ट साईजमध्ये, म्हणजे प्रत्येक ठिकाणी तुम्ही वह्या, पुस्तकं, दप्तरं, बॅग घेऊन फिरू शकत नाही. अशा बऱ्याच ठिकाणी तुम्ही जाता, तिथे तर तुम्हाला तुमच्या वह्या पुस्तकं घेऊन जाता येत नाही. कॉम्पॅक्ट साईजमध्ये स्टडी करण्यासाठी आपल्या आवडीची वस्तू म्हणजे मोबाईल ही वस्तू प्रत्येकाकडे असते. मी आता आलो, योगायोगाने तुमचं चाललं होतं की मोबाईल वापरू नका, मोबाईल वाईट आहे. ज्याप्रमाणे प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. तर मोबाईल ही गोष्ट जी आहे, जर त्याचा सुयोग्य वापर केला तर त्याचं चांगलं चीज होतं, याचं उदाहरण हे ॲप आहे. जर तुम्ही अभ्यासासाठी मोबाईलचा वापर केला तर ते तुमच्या फायद्याचं आहे आणि तुम्ही कारण नसताना यूट्यूबवरचे व्हिडिओ बघत बस, कॉमेडी काहीतरी बघत बस, हे केलं तर त्याचा दुरुपयोग आहे, दुष्परिणाम आहेत. आता बऱ्याच मुलांनी इथं पथनाट्य सादर केलं की डोळे खराब होतात, कान खराब होतात, हे निश्चितच योग्य आहे. पण आपण हे ॲप जे देतोय ते फक्त अभ्यासाच्या उद्देशाने देतोय. मराठी, इंग्लिश आणि सेमी इंग्लिश असे तीन भाषांमध्ये हे ॲप दिलेलं आहे आणि अतिशय कॉम्पॅक्ट साईजमध्ये संपूर्ण डाटा म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल म्हणतो आपण, जे डोळ्याने आपण बघतो आणि कानाने ऐकतो ते सहजासहजी लक्षात राहतं आणि ते जर व्हिडिओच्या स्वरूपात असेल तर काही काही कन्सेप्ट असे असतात की विद्यार्थ्यांचं शाळेमध्ये लक्ष नसतं किंवा तो गैरहजर असतो, त्यावेळी त्याचं तो स्टडी राहिलेला असतो. तर ह्या ॲप थ्रू आपण तो अभ्यास जो राहिलेला आहे किंवा जो डबल वाचल्यानंतर लक्षात येत नाही तो सुद्धा ऑडिओ व्हिज्युअलच्या माध्यमातून खूप सहजासहजी समजता येत आहे. आम्ही आजपर्यंत जेवढ्या जेवढ्या विद्यार्थ्यांना ॲप दिलेले आहेत त्यांचे फीडबॅक घेतले तर 15 दिवसामध्ये काही काही विद्यार्थ्यांचा असा रिप्लाय आला की बरेच कन्सेप्ट असे होते की जे समजत नव्हते, पण ते ॲप बघितल्यानंतर एकदम सोप्या भाषेमध्ये समजलं. तर निश्चितच ह्या ॲपचा वापर आपण जास्तीत जास्त मुलांनी योग्य पद्धतीने करून घ्यावा. आणि आज आमचे रोटरी क्लबचे सर्व सदस्य आले, जयवंत नायकुडे सर आहेत. अगदी रोटरीचं काय सामाजिक काम करायचं म्हणलं तर प्रत्येक माणूस, प्रदीप दादा तर जिल्हा सांभाळतात, पण एक फोन जाईपर्यंत म्हणजे दादांचं प्रत्येक ह्या कामात सुद्धा दादांचा हातभार असतो. पण दादांचं इंदापूर तालुक्यातलं कुठलंही काम रोटरीच्या माध्यमातून असेल किंवा सामाजिक माध्यमातून असेल, दादांना फक्त एखादा फोन केला तर दादा प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवतात. माझे रोटरीचे सर्व सदस्य आज विनंतीला मान देऊन आणि विद्यार्थ्यांसाठी उपस्थित राहिले. शाळेने सुद्धा आम्हाला हे ॲप लॉन्च करण्याची संधी दिली. ह्या ॲपचा जास्तीत जास्त वापर मुलांनी करावा आणि सुयोग्य वापर करून अभ्यास करणं हे निश्चितच चांगलं आहे तुमच्या भविष्यासाठी आणि तुमच्या दहावीच्या अभ्यासासाठी. माझ्याकडून आणि माझ्या रोटरी टीम.
रोटरी क्लब ऑफ इंदापूरच्या वतीनं दहावी इयत्तेतील विद्यार्थ्यांना आमच्या काळात 21 प्रश्न जे दिले जायचे, 21 अपेक्षित म्हणलं जायचं, त्या पद्धतीचं एक आता मोबाईलचं ॲप तुम्हाला चांगले मार्क मिळवण्यासाठी मदत व्हावी या हेतून रोटरी क्लब ऑफ पुणे डिस्ट्रिक्टनी जो काही हा प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे, या ॲपचं वाटप या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित आमचे रोटरीचे सर्वच मान्यवर, शाळेचे सगळे प्रिन्सिपल, सर्व स्टाफ, या शाळेचे संस्थापक आणि बालमित्र, रोटरी क्लबच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक अनेक पद्धतीचे वेगवेगळे उपक्रम हे समाजामध्ये आपण नेहमीच घेत असतो.
आज या आपल्या शाळेमध्ये, प्रियदर्शिनी या शाळेमध्ये या दहावीचे विद्यार्थी शिकतायत. या विद्यार्थ्यांना त्या दहावीच्या परीक्षेमध्ये चांगले चांगले मार्क्स मिळावेत या उद्देशानं एक मोबाईल ॲप रोटरी क्लबनी डेव्हलप केलेला आहे. आता हा मोबाईल ॲप म्हणले की दहावीतले म्हणजे आता विद्यार्थी जे समोर बसले ते लहान विद्यार्थ्यांना सुद्धा ॲप वगैरे सगळ्या गोष्टी निश्चित कळतात असं आम्हाला माहिती आहे. आम्हाला अजून काही कळत नाही, पण तुम्हाला बाकी सगळं त्यातलं कळतंय. त्यामुळं मोबाईल ॲपच्या माध्यमातून तुम्हाला परीक्षेचा अभ्यास करत असताना तुम्हाला त्यामध्ये मार्गदर्शन चांगल्या पद्धतीचं मिळणार आहे आणि ते मार्गदर्शन जसं एक टीचर चांगल्या पद्धतीनं तुम्हाला शिकवतात त्या पद्धतीचं ते एक मार्गदर्शन त्या रोटरीच्या या ॲपच्या माध्यमातून आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळणार आहे. या ॲपचा उपयोग आपल्या सर्वांनी करून घ्यायचा आहे, जास्तीत जास्त गुण मिळवायचे आहेत आणि जास्ती गुण मिळाल्यानंतर भविष्यामध्ये आपल्या आईवडिलांनी जे स्वप्न बघितले किंवा तुम्ही देखील स्वप्न पाहिलं असेल की आपल्याला कुणाला डॉक्टर व्हायचं आहे, कुणाला इंजिनियर व्हायचं आहे, कुणाला टीचर व्हायचं आहे, कुणाला काही काही बनायचं आहे, कुणाला कलेक्टर व्हायचं आहे, हे जे काही आपलं जे उद्दिष्ट आहे, आपलं जे काही एम आहे, ते एम आपल्याला साध्य करण्याच्या दृष्टीनं या ॲपचा उपयोग हा निश्चित पद्धतीनं होणार आहे. तर या ॲपच्या माध्यमातून आपण ते सिरियसली जर ते शिकलो, ते चांगल्या पद्धतीनं शिक्षक आपले टीचर तर आपल्याला शिकवतातच आहे, पण त्याचबरोबर या ॲपमध्ये गेली अनेक वर्ष दहावीच्या परीक्षेमध्ये जे प्रश्न येतात, वेगवेगळ्या विषयामध्ये जी प्रश्नपत्रिका येते, ते प्रश्नपत्रिकेतले प्रश्न जे आहेत त्या प्रश्नांचा अभ्यास हा ॲप डेव्हलप करताना लोकांनी, आमच्या रोटरीच्या लोकांनी केलेला आहे की आताच्या येणाऱ्या परीक्षेत नेमके परत कुठले प्रश्न रिपीट होतील, नेमके कुठले प्रश्न आपल्याला व्यवस्थित सोडवता येतील आणि ते कशा पद्धतीने सोडवले पाहिजेत म्हणजे तुम्हाला 100% मार्क्स मिळतील, अशा पद्धतीचं मार्गदर्शन या ॲपमध्ये केलेलं आहे. आणि सोप्या पद्धतीनं ते तुम्हाला समजावेत, प्रश्नही समजावा आणि प्रश्नाचं उत्तरही समजावं. एखादा प्रश्न जर समजून घेतला आणि समजून जर त्याचं उत्तर तुम्ही लिहिलं तर आयुष्यभरासाठी तो प्रश्न आणि त्याचं उत्तर तुमच्या लक्षात राहतं. फक्त परीक्षेपुरतं राहत नाही, आयुष्यभरासाठी राहतं.
त्यामुळं हे सोप्या पद्धतीनं तो ॲपच्या माध्यमातून तो प्रश्न आणि प्रश्नाचं उत्तर समजावून सांगण्याचा प्रयत्न त्यामधून झालेला आहे. एका अर्थाने टीचर जे तुमचे रोजच्या रोज तुम्हाला जो अभ्यासक्रम शिकवतात, त्या अभ्यासक्रमाच्यातून काही प्रश्न निवडून त्या प्रश्नाची उत्तरं व्यवस्थित पद्धतीने कसं देता येतील यासाठीचा हा प्रयत्न आहे. आमचे जिल्ह्याचे असलेले रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आहेत संतोषजी मराठे, यांनी हा ॲप डेव्हलप करण्यामध्ये पुढाकार घेतला आहे आणि आपले माळुंजकर साहेब हे या ॲपच्या माध्यमातून या वर्षीचं टेक्नॉलॉजीतल्या सगळ्या गोष्टी, Director Basic Education and Literacy या वर्षीचं असलेलं ती जबाबदारी रोटरीतली आपल्या असलेल्या माळुंजकर साहेबांच्याकडे आहे. त्यामुळे माळुंजकर साहेब आणि संतोष मराठे साहेब हे संपूर्ण जिल्हाभर सगळ्या शाळांमधून हा ॲप देण्याचा प्रयत्न करतायत. हा ॲप तुम्हाला मिळतोय, ते कुठलीही किंमत न घेता मोफत आपल्याला देण्याचं काम रोटरीच्या माध्यमातून होत आहे. इथं डोंबाळे सर आहेत, ते सर्व आमचे रोटरीचे सहकारी ज्यांचा आत्ता तुम्ही सत्कार केला, या सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन करून आपल्या दहावीतल्या मुलांना या ठिकाणी त्यांची गुणवत्ता वाढावी यासाठीचा हा केलेला प्रयत्न आहे. आम्ही केलेला या प्रयत्नाला साथ देऊन तुम्ही तुमचा चांगले मार्क्स तुमच्या पदरात पाडून घेऊन तुमचं फ्युचर हे तुम्ही व्यवस्थित पद्धतीनं कसं करता येईल, दहावीनंतर पुढं काय, तर आपल्याला हे अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावरती दहावीचे विद्यार्थी आता इथं उभे आलेले आहेत. दहावीनंतर तुमच्या अभ्यासाला, तुमच्या जीवनाला मुद्दाम म्हणतो, एक वेगळी कलाटणी मिळत असते. मग 11वीला आर्ट्सला, कॉमर्सला का सायन्सला हे आता ठरवायचं आहे. कारण तुम्ही मार्क्स कुठल्या विषयात कसे पाडताय त्याच्यावरती ते ठरतं, तुमची आवड कुठली आहे त्याच्यावरती ते ठरतं. आणि एकदा का तुम्ही आर्ट्सला गेला तुम्ही टीचर होणार, कॉमर्सला गेला तुम्ही CA होणार, आर्थिकदृष्ट्या सगळ्या विषयामध्ये तुम्ही पारंगत होणार, बँकेमध्ये क्लार्क होणार, मॅनेजर होणार. सायन्सला गेला तर मग तुम्ही शास्त्रज्ञ होऊ शकता.
Good morning. Thank you. Dignitary on dais, Mr. Pradeep Dada Karatkar, Charter President of Rotary Club of Indapur, as well as District President of Rashtrawadi Congress Party, Our Charter President of Rotary of Indapur Central, Mr. Dnyandeoji Dombale sir, our President-elect of Rotary Club Center, Mr. Samirji Suryavanshi, our member, Mr. Naikwadi sir, President Jai Nursing Home, Past President Boreshwarji Kokre, Past Secretary Rajaram Sagar, Secretary Appasaheb Bandkar, Member Tatasaheb Waghmare, Dadasaheb Kale, our school vice chairman Imranji Shaikh, Principal Sudhirji Bhise sir, Mandatai Dombale, Sudhirji Shende, Tanaji Dadas, पत्रकार Tataramji Pawar, and all school teachers and my dear friends. Today, our Rotary Club of Indapur Central is distributing Ideal Study mobile app for 10 students. First, we are giving information about this Ideal Study mobile app. This is the certificate of that app. Behind this certificate, you will get one mobile ID, one password. Each and every student wants one mobile. That mobile can be your mother, your father. You want to go Play Store. On the Play Store, you want to download Ideal Study mobile app. When you download this app, you will get downloaded image of this app, and at that time you had asked for mobile ID, password. You will put this mobile ID and password, your app will be start running. Now what is this app? Just now our guard Dada has explained you all things about this app. But I will explain about how this app has come. This app is designed for 10 student standard. This app comes in 3 languages, that is Marathi, Hindi and English. You want to select language when you are starting the app. The basic market price of this app is 1500 rupees plus GST. But as a Rotary, we are taking mass quantity. That's why we are get this app only 65 rupees per app.
We had got some sponsor club, Rotary Club of Pune Prestige, Mr. Sudhinji Apte, Rotary Club Pune Nigdi, Mr. Suhas Damle had sponsored 20,000 app, as well as Rotary Club Pimpri, Mr. Nitinji Damale has sponsored 10,000 app. Mr. Scom Pro, Rotary Club Scom Pro has sponsored 5,000 app. Like this, now we are come to 35,000 app. From this 35,000, we had distributed 25,000 app throughout 149 schools. And all 149 schools, students are using this app and they are so happy. I have one video that one student has given his expression about app. After my speech, I will show you this video. Rotary is social institute where work of social is going on. Rotary works 7 focus of area, that is environment, water sanitation, hygiene, education, and all type of these 7 focus areas, maternal childs, disease prevention, and all type this of 7 focus areas are there. Now this year, I am the director of one of the focus area, that is basic education literacy. And throughout the year, we are going to plan so many projects. This is our first project, that is mobile app. We are going to construct toilet blocks for schools. We are going to give water filter to schools. We are going to give hand wash to schools. We are going to give benches to schools, and also teachers trainings to all school teachers. So many projects are there. You please use this app and get more informed. Those students who got 40%, they will give 100% result that they will get 60%. That app is very nice and very informative. In this app, each and every chapter, there is some notes, there is some question paper. For 3 years exam, 3 months exam answer, there is one paper. For 6 months exam, there is one paper. For 9 months and for yearly pattern, there is one question paper. In this app, you got 15 question paper till date for 10 students. Our question papers are there and their answer papers are also there. So you will get all information and you use this app and get come to new good result.
Thank you to Mr. Vice Chairman Imran Sheikh. They called here me and my club members. And thank you to all teachers and principal. Thank you.
Okay.